Friends, welcome to My Dvija. आज आपण खूप महत्त्वाची गोष्ट डिस्कस करणार आहे की माझं बाळ जन्माला जेव्हा येतं तेव्हा त्याचा रंग कसा असतो आणि जन्माला आलं तेव्हा माझं बाळ गोरं दिसत होतं आणि जन्माच्या काही दिवसानंतर माझं बाळ काळं दिसायला लागलं, तर मी तेल वापरते ते चुकीचं आहे का? बाळाला ऊन नाही दाखवायचं आहे का? बाळाला शेक नाही द्यायचा आहे का? का माझं बाळ ॲक्च्युअलमध्ये काळं होतं मग ते गोरं का दिसत होतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा बाळाच्या अख्ख्या अंगावरती एक केसांचा कोट असतो, ज्याला आपण लव असं म्हणतो किंवा ज्याला इंग्लिशमध्ये किंवा सायंटिफिक लँग्वेजमध्ये लेन्युगो असं म्हणलं जातं. बाळाच्या अख्ख्या अंगावरती केस का असतात? लेन्युगोमुळे बाळाच्या स्किनचं प्रोटेक्शन होतं. स्किन कुठे असते? तर पोटाच्या आतमध्ये 6व्या महिन्यापर्यंत बाळाला ही वाली स्किन नसते, ज्याच्यामुळे काळं का गोरं आपल्याला कळतं. ती वाली स्किन 6व्या महिन्यानंतर बनते. म्हणून 6व्या महिन्यात बाळाच्या अख्ख्या बॉडीवरती केसांचा एक कोट जातो, ज्याला आपण लेन्युगो म्हणतो, आणि त्याच्यावरती एक मेणाचा कोट जातो, ज्याला वर्निक्स म्हणलं जातं. मेणाचा कोट कशासाठी श्रेया? तुमचं बाळ हे अखंड पाण्यात आहे, स्किनला अखंड पाणी चालणार नाही, त्यामुळे स्किन श्रिंक होऊन जाईल. तर स्किनला कसं प्रोटेक्ट करायचं म्हणून तो मेणाचा कोट. हे थोडक्यात काय, पाणी, पाण्याच्या नंतर एक मेणाचा कोट, मेणानंतर एक केसांचा कोट, आणि हे बनल्यानंतर मग आतमध्ये बाळाची स्किन बनते. तुम्हाला माहिती आहे, जसं तुम्ही ड्यू डेटच्या आसपास जाता, 37th week, 38 week, तसा जो मेणाचा कोट आहे डबल जाड होतो. का जाड होतो? कारण डिलिव्हरीच्या प्रोसेसमध्ये जे शार्प बोन्स असतात किंवा ज्या हाडाच्या इथे फ्रिक्शन होऊन बाळ बाहेर येणार आहे त्या हाडांपासून बाळाचं प्रोटेक्शन करण्यासाठी हे जे सगळे मेणाचा कोट असतो तो थोडासा थिक होतो. हे बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा डॉक्टरनी सीझरनी हाताने काढू दे का नॉर्मल डिलिव्हरीला बाळ जन्माला येऊ दे, हा मेणाचा कोट फाडून मग बाळ जन्माला येतो. बाळाच्या अंगावरचे केस युजली 37-38 वीकमध्ये बाळाच्या अंगावरचे सगळे केस आपोआप पडतात, फक्त परमनंटवाले केस राहतात, 1, 2, 3 आणि 4 हे परमनंटवाले केस तसंच राहतात. म्हणून जर एखाद्या बाळाची डिलिव्हरी लवकर झाली असेल तर तुम्हाला जाणवेल की त्या बाळाच्या अंगावरती खूप जास्त केस आहेत. आणि मग आपल्याकडे काय केलं जातं बाळाला गोरं करण्यासाठी किंवा अंगावरचे केस काढण्यासाठी? गव्हाच्या पिठाची, आट्याची लोई, जे आपण यूट्यूबवरती खूप फेमसली बघतो, ती लोई करून बाळाचं अंग घासलं जातं किंवा बेसन पीठ वापरलं जातं, मसूर डाळीचं पीठ वापरलं जातं किंवा उट्टण मार्केटमधून आणून वापरलं जातं. काही सायंटिफिक गोष्टी ज्या तुम्हाला माहिती असल्याच पाहिजे. आयडियली सायंटिफिकली बाळाच्या अंगावर जे केस असतात अख्ख्या अंगभर, ते 20 ते 30% पडून जाणार आहेत, हे परमनंटवाले केस सोडून. इनफॅक्ट सायन्स म्हणतं की हे परमनंटवाले केस पण गळून नवीन केस येणार आहेत, म्हणून बाळाच्या डोक्यातले केस गळणं हे नॉर्मल कन्सिडर केलं जातं.
पण त्याच्याचबरोबर बाळ ज्या दिवशी जन्माला येतं त्या दिवशी पहिले 24 तास युजली बाळ हे थोडंसं लाल असतं. लाल का दिसतात बाळं? कारण बर्थची किंवा डिलिव्हरीची जी प्रोसेस असते, प्लॅसेंटापासून सेपरेट व्हायची जी प्रोसेस असते, त्याच्यामुळे बाळाच्या स्किनकडे जो एक्स्ट्रा ब्लड सप्लाय केला जातो, त्यामुळे पहिले 24 तास बाळ हे जास्त लाल दिसतात. खूप सारे लोक कमेंट करतात की तुझं बाळ जन्मल्यावर लाल दिसतं ना, म्हणजे ते पुढे काळं दिसणार आहे, तुझं बाळ लाल दिसतंय ना, म्हणजे ते पुढे गोरं दिसणार आहे. या सगळ्या कमेंटला प्लीज जास्त मनावर घेऊ नका. अल्टिमेटली बाळाचं कॉम्प्लेक्शन हे दोन गोष्टींवरती डिपेंड करतं. एक आहे जेनेटिक्स आणि एक आहे जॉन्डिस. या दोन्ही गोष्टी आपण डिटेलमध्ये जाणून घेणार. पण जर तुम्हाला बाळाचा आत्ता जो काही रंग असेल, मी अगदी माझ्या 14 वर्षाच्या मुलीपर्यंत वापरते आणि तुम्ही जन्म त्या बाळापासून वापरू शकता. मायदुजाचं जे बेबी उबटन आहे तर नक्की ट्राय करा. तुम्हाला स्वतःलाच जाणवेल 8 ते 10 दिवसात बाळाचं कॉम्प्लेक्शन हे इम्प्रूव्ह झालं आहे. म्हणजे बाळ जर जास्त सावळं असेल तर ते गोऱ्याच्या साईडला दिसते आणि अतिशय कमालीचे रिझल्ट देतं. त्याच्याचबरोबर बाळाच्या अंगावर जी लव असते किंवा एक्स्ट्रा अनवॉन्टेड केस असतात ते पण काढायला मदत होते. हे प्रोडक्ट मायदुजासाठी एक MD आयुर्वेदिक डॉक्टर बनवतात आणि त्या डॉक्टरचा हा पर्टिक्युलर प्रोडक्ट पेटंटसाठी केलेला आहे, त्यामुळे कमालीचं कॉम्बिनेशन आहे. मग तुम्ही नक्कीच ट्राय करा. हे तुम्हाला mydvija.comवरती मिळेल किंवा अमेझॉनवरती पण मिळेल. चला आता पुढची गोष्ट जाणून घेऊयात. जेव्हा आपण बोलतो की श्रेया बाळाचं कॉम्प्लेक्शन हे कधी फायनल होतं, तर आयडियली बाळ जेव्हा 8 वर्षाचं होतं तेव्हा बाळाचा जो रंग असतो तेव्हा तो फायनल होतो. पण त्याच्याचबरोबर प्युबर्टी म्हणजे हॉर्मोनल चेंजेस, पिरियड्स किंवा मुलांमध्ये मिशी येणं, हे जे अडॉलसंटवाले चेंजेस किंवा टीनेजरवाले चेंजेस होतात बाळाच्या बॉडीमध्ये, तेव्हा पण परत एकदा कॉम्प्लेक्शनमध्ये चेंज येऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट जेनेटिक्स. आई वडील दोघांच्या कॉम्प्लेक्शनचे जे जीन्स असतात जे बाळापर्यंत जातात त्याच्यावरती ठरतं की तुमचं बाळ सावळं असणार आहे का गोरं असणार आहे. पण ॲट the same time अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती असली पाहिजे. जसं माझा ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह आहे, माझ्या नवऱ्याचा ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह आहे, आमच्या दोघांच्या आयांचा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे, तर माझी मुलगी ओ पॉझिटिव्ह आहे. म्हणजे आमच्या दोघांमध्ये आमच्या आईवडिलांचे जे जीन्स असतील त्याचा पण डॉमिनन्स हा बाळाच्या कॉम्प्लेक्शनवरती असू शकतो. म्हणजे असंही असू शकतं, जसं परवा माझ्याकडे एक कपल आलं होतं, नवरा बायको दोघंही सावळे, त्यांना ट्विन्स, त्यापैकी एक बाळ हे सावळं होतं आणि एक बाळ अतिशय गोर होतं. म्हणजे मोस्टली दोघांच्या आईवडिलांपैकी कोणाच्या जीन्समुळे ते एक बाळ गोर आहे आणि एक बाळ सावळं आहे. म्हणून हे खूप सारं जेनेटिक्स किंवा तुमची जी नॅचरल कॉम्पोजिशन असते तुमच्या जेनेटिक्सची, DNA, RNA ह्याच्यावरती बाळाचं कॉम्प्लेक्शन हे डिपेंड करतं. म्हणून त्याच्या बाबतीत जास्त टेन्शन घेऊ नका. पुढची महत्त्वाची गोष्ट जॉन्डिस. बाळाला कावीळ होणं डिलेव्हरीनंतर हे बघितलं गेलं, बाळ खूप जास्त हिमोग्लोबिनने जन्माला येतं, RBCचं ब्रेकडाऊन होतं, लिव्हरमध्ये बिलिरुबिन हे जे पिगमेंटेशन असतं ते वाढतं, ते वाढल्यामुळे बाळ पिवळं दिसायला लागतं आणि तो पिवळेपणाचं जे प्रमाण असतं किंवा जे टेस्ट असतं, जे कॅल्क्युलेशन असतं ते बघितलं जातं आणि ठरवलं जातं की बाबा या बाळाला जॉन्डिस आहे.
तर जवळजवळ 60 ते 70% बाळांना कावीळ होते, जन्मल्यानंतरची कावीळ. या कावीळमध्ये बाळाला ऊन दाखवून, बाळाला जास्त ब्रेस्ट फिडिंग करून ही कावीळ बरी पण होऊन जाते. त्याला युजली UV light किंवा लाईटमध्येच ठेवलं आहे किंवा NICUला शिफ्ट केलं असं नाही लागत. हार्डली 2 ते 4% बाळांना NICUमध्ये ठेवावं लागतं. 10 ते 15% बाळांना आई ज्या खोलीत आहे त्याच खोलीत UV रेजमध्ये ठेवून ते नीट केलं जातं. तेही अगदी आरामात पॉसिबल आहे. पण ज्या बाळांना जॉन्डिस होतं त्याच्यामुळे बाळाचं जे कॉम्प्लेक्शन आहे ते चेंज होऊ शकतं. त्यामुळे जेनेटिक्स आणि जॉन्डिस या दोन गोष्टी किंवा जेनेटिक्स आणि कावीळ या दोन गोष्टींमुळे बाळाचं कॉम्प्लेक्शन हे चेंज होतं. त्याच्याबरोबर काही अजून गोष्टी ज्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे की श्रेया, बाळाच्या बाबतीत बाळाला ऊन दाखवल्यामुळे बाळाची स्किन काळपटते का? नाही, ती परमनंट काळवटत नाही. अनलेस लाईक तुमचं बाळ 3 तास उन्हातच खेळतंय तर ऑब्व्हियसली टॅनिंग होणार, ते पण तात्पुरतं असतं. बाळ नंतर सावलीत खेळायला लागतं, घराच्या आतमध्ये राहतं आणि बाळाचं कॉम्प्लेक्शन परत सुधारतं. त्यामुळे उन्हात ठेवल्यामुळे बाळ काळं दिसायला लागलं हे मिथ आहे, म्हणून त्याच्या जास्त भानगडीत पडू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही पिल्लूसाठी सनस्क्रीन यूज करू शकता पिल्लू 6 महिन्याचं झाल्यानंतर. तिसरी गोष्ट, कोणताही रिसर्च ही गोष्ट सांगत नाही, पण मी गेले 17 वर्ष लहान मुलं, प्रेग्नंट लेडीज, त्यांचं खाणं पिणं या सगळ्यावरती जेव्हा काम करते तेव्हा मला एक गोष्ट जाणवली. काही मदर्सच्या केसमध्ये ऑलिव्ह ऑइल, ज्या या परमनंटली ऑलिव्ह ऑइल वापरतात, ऑलिव्ह ऑइलमुळे थोडंसं कॉम्प्लेक्शन डार्क होताना बघितलं गेलं, दो त्याच्यावरती रिसर्च पेपर नाही. त्यामुळे तुम्हाला बेसिकली चेक करायची गरज आहे की माझ्या बाळाच्या बॉडीला काय सूट होतं आहे, मला ॲक्च्युली त्यांचं कॉम्प्लेक्शन इम्प्रूव्ह करायचं आहे का, किंवा बाळासाठी उटणं वापरायचं आहे का. उटणं वापरा. उटणं हा आयुर्वेदाप्रमाणे अभ्यंग स्नानाचा एक भाग आहे. अभ्यंग स्नान म्हणजे काय? तेलाने मसाज करणं, मग उटणं लावणं, मग पाण्याने धुवून स्वच्छ करणं, मग ऑब्व्हियसली आपण मॉडर्नाइजप्रमाणे मॉइश्चरायझर लावतो. पण अभ्यंग स्नानामुळे बाळाची ग्रोथ, डेव्हलपमेंट ही अतिशय चांगली होते, म्हणून तुम्ही ते केलं पाहिजे आणि नक्की करा. Thank you so much all of you. Have a great time. Bye bye.